डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारताचे संविधानकार, सामाजिक परिवर्तनाचे महान क्रांतिकारी होते. त्यांची वैचारिक गरुड झेप एवढी मोठी होती की धर्मांध अंधश्रद्धा पसरवणाऱ्या लोकांना कधीच झेपली नाही. प्रत्येक जाती धर्मातील चुकीच्या गोष्टी, अंधश्रद्धा आणि असत्य परंपरा जर मोडीत काढल्या तर खऱ्या अर्थानं जातीयता नष्ट होईल, असं प्रतिपादन मुंबई उच्च न्यायालयाचे वकील असीम सरोदे यांनी केलं. येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक इथं सायंकाळी 5 वाजता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती, महात्मा ज्योतिराव फुले जयंती आणि 26 जानेवारी प्रजासत्ताक अमृत महोत्सवी वर्ष सन्मानार्थ आयोजित भारतीय संविधान सन्मान परिषदेत मुंबई उच्च न्यायालयाचे वकील सरोदे बोलत होते. परिषदेच्या अध्यक्षस्थानी उद्यान पंडित गणपतराव पाटील होते. परमपूज्य भंते यश कश्यपायन, ज्येष्ठ विचारवंत विजय चोरमारे, संविधान अभ्यासक डॉक्टर राजेंद्र कुंभार, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख वैभव उगळे, उपजिल्हाप्रमुख मधुकर पाटील, स्वागताध्यक्ष वकील अनिरुद्ध कांबळे, दत्त कारखान्याचे चेअरमन रघुनाथ पाटील, निमंत्रक रमेश शिंदे, अरविंद धरणगुत्तीकर, संयोजक उमेश माळगे, मौलवी इर्शाद मोकाशी, मुस्लिम बोर्डिंगचे कादर मलबारी आदी प्रमुख उपस्थित होते. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी पुढे बोलताना वकील सरोदे म्हणाले, जातीय तेढ निर्माण करणारेच आपल्या संविधानाचे विरोधक आहेत. देशातील जातीय श्रेष्ठत्वाचा आणि कनिष्ठत्वाचा विषमतावादी विचार करणाऱ्या असणाऱ्या लोकांकडे आपण दुर्लक्ष केल्यानं हेच विषमतावादी लोक आज राजकारणी बनले. सत्ता केंद्रावर आपलं वर्चस्व स्थापित केलंय. हेच लोक उघडपणे संविधान बदलण्याची भाषा करतात, असं सांगत वकील सरोदे पुढे म्हणाले, खऱ्या अर्थानं जातीय विषमता नष्ट करायची असेल तर आपली जात आणि धर्म आपल्यापुरता ठेवा. समाजात वावरत असताना आपल्या जातीचा टेंभा मिरवण्याऐवजी आपण केवळ भारतीय आहोत म्हणून जगाला शिकवलं पाहिजे. ज्येष्ठ विचारवंत चोरमारे म्हणाले, आज देशात बहुजनांचे आदर्श असणाऱ्या महामानवांची वारंवार विटंबना होते. संविधान रक्षकांच्यावर हल्ले होताना दिसत आहेत. न्यायव्यवस्था सुद्धा आज संविधानापेक्षा श्रद्धेवर चालते. संविधान हे या देशाचं हृदय आहे, ते बदलणं शक्य नाही. पण काही धर्मांध राजकारणी संविधान रक्षकांवरच कुऱ्हाड चालवते. म्हणूनच आज संविधानाच्या रक्षणासाठी जागरूक राहण्याची आणि एकत्र येण्याची गरज आहे. विचारवंत कुंभार म्हणाले, हजारो वर्षाच्या अन्यायाला, विषमतेला आणि शोषणाला पुसून टाकून माणसाला हक्क मिळवून देणारे ग्रंथ म्हणजे संविधान. संविधान आपल्याला केवळ अधिकारच देत नाही, तर कर्तव्यांची जाणीव देखील करून देतात. काही ठिकाणी जातीच्या नावावर, धर्माच्या नावावर, वर्गाच्या नावावर माणसाला दुय्यम वागणूक दिली जाते. हे संविधानाच्या मूळ तत्वाच्या विरोधी आहे. संविधान जपलं तरच लोकशाही फुलणार आहे, आपला देश पुढे जाणार आहे. ती जपणं काळाची गरज आहे. स्वागत वकील कांबळे तर प्रास्ताविक संयोजक माळगे यांनी केलं, तर आभार धरणगुत्तीकर यांनी मानले. यावेळी भीमशक्ती सामाजिक संघटनेचे रामदास मथाळे, मुस्लिम सेंट्रल कमिटीचे इक्बाल पटवेकर, विजय पाटील, राष्ट्रसेवा दलाचे बाबासाहेब नदाफ, तानाजी आलासे, दगडू माने, बाबासाहेब सावगावे, डॉक्टर SK. Mane, Dadasaheb Patil, doctor RB. Jadhav, Kumar Mane, Mahavir Kadale, Shekhar Patil, JD. Chavan, Jaipal Kamble, Sarfaraz Jamadar आदी उपस्थित होते.